नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त.
तर बघा, उद्या भाऊबीज आलेली आहे.
भाऊबीज यमद्वितीया या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊ आपल्या बहिणीला प्रेमाचे प्रतीक म्हणून भेटवस्तू देत असतो. तर यावर्षी भाऊबीज तिचा शुभ मुहूर्त, पूजाविधी या दिवशी करावयाचे धार्मिक उपाय आणि राहू काळाची वेळ या सर्वांबद्दल माहिती असणार आहे. एक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीला दरवर्षी भाऊबीज साजरी केली जाते. यावर्षी भाऊबीजीचा पवित्र सण तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जाणार आहे. भाऊबीजीला यमद्वितीया, भाऊद्वितीया, भाऊबीज आणि भा भ्रातृ द्वितीया अशा विविध नावांनीही ओळखले जाते. या शुभ दिवशी बहिणी आपल्या भावाच्या कपाळावर टिळा लावून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊबीजेच्या दिवशी राहू काळाची छाया राहणार आहे. राहू काळ हा अशुभ मानला जातो आणि या काळात कोणतेही शुभ कार्य टाळावे असे सांगितले जाते. त्यामुळे या काळात भावाला ओवाळणे टाळावे. राहू काळाची वेळ असणार आहे उद्या दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून सुरू होऊन दोन वाजून चोपन्न मिनिटांनी संपेल. या काळात कोणतेही पूजन किंवा शुभ काम करू नये.
भाऊबीजेचा शुभ मुहूर्त असणार आहे.
आपण भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळतो, औक्षण करत असतो, तर त्यावेळेस आपल्याला त्या ताटामध्ये काय काय वस्तू लागणार आहेत तर त्याबद्दल थोडक्यात सांगते. तर त्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं, सुपारी, त्यानंतर जे काही सोन्याची वस्तू असेल तर ती आपल्याला घ्यायची आहे, स्वीट घ्यायचं आहे आणि आपल्याला कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला अक्षदासुद्धा लागणार आहेत आणि ओलं करून घेतलेलं कुंकू किंवा अगदी चंदन चंदन टीका किंवा अगदीच केशर टीका असं तुम्हाला साहित्य लागणार आहे. त्यानंतर आपल्याला ओवाळणी करत असताना सुद्धा बघा, ह्या शुभ मुहूर्तावरती भावाचं औक्षण करायचं आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की आपण या शुभ मुहूर्तामध्ये भावाचं औक्षण करत असतो, तर असं म्हटलं गेलेलं आहे की बघा, उद्या यमद्वितीयासुद्धा आहे आणि प्रत्येक बहीण आपल्या भावाचे यमाच्या म्हणजे तावडीतून सुटका होण्यासाठी किंवा अकाल मृत्यूपासून सुटका होण्यासाठी बहीण भावाचे जर शुभ मुहूर्तामध्ये औक्षण करत असेल तर त्याच्या अकाली मृत्यू टळण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत होते. त्यानंतर त्याच्या प्रगतीचे मार्गसुद्धा मोकळे होत असतात. त्यामुळे आपल्याला ह्या शुभ मुहूर्तामध्ये भावाचं औक्षण करायचं आहे. आणि बघा, भाऊबीजेचा पूर्ण दिवस शुभ मानला गेलेला आहे औक्षण करण्यासाठी.
आणि बघा, जो राहू काळ आलेला आहे तर त्या काळामध्ये आपल्याला नक्कीच औक्षण करायचं नाही आहे. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल, अख्खा दिवस पूर्ण शुभच मानलेला आहे, पण तरीसुद्धा तुम्ही ह्या शुभ मुहूर्तामध्ये सुद्धा औक्षण नक्की भावाचं करू शकता. फक्तच राहू काळ आपल्याला ओकळायचा आहे. तर आतापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.